Sanej Ayurvedic food supplement and medicine. डांबरी रस्त्यावर मुरूम टाकून मलमपट्टी, थातुरमातुर कामं करून निधी हडप करण्याचा गोरखधंदा. कळवण तालुक्यात कणाशी ते पिंगळा रस्त्यावर मुरूम टाकून थातुरमातुर खड्डे बुजवण्यात आले असून संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचं दिसून आलंय. रस्ते दुरुस्ती काम सुरू झाले, मात्र निकृष्ट दर्जाचे होताना दिसून आले. थातुरमातुर काम करून निधी हडप करण्याचा प्रयत्न ठेकेदार अधिकारी करत असल्याची चर्चा आहे. पंधरा दिवसात खड्डे मात्र जैसे ते होणार असल्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. काही ठिकाणी डांबर न टाकताच खडी टाकून खड्डे मुजवण्यात आले. ठेकेदार व अधिकारी त्यांच्या मर्जीनं खड्डे बुजवले जात असून बोगस काम करून निधी हडप करण्याचा गोरखधंदा सुरू असल्याची चर्चा आहे. मात्र याकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. कणाशी ते पिंपळा रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून त्यात पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावरील मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहतूकदारांना अडचण होत आहे. गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मुरुम आणि खडीचे पावडरचा वापर करत आहे. त्यामुळे खड्डे तर नीटपणे बुजत नाहीत, पण मुरुम टाकल्यामुळे रस्त्याच्या त्या भागात चिखल होत आहे. त्यामुळे मुरुमाचा चिखल आणि खडीवरून अनेक दुचाकीस्वार घसरून पडत आहेत. या मार्गाच्या देखभाल दुरुस्तीकडे कमालीचं दुर्लक्ष होत आहे. गेली कित्येक वर्ष या मार्गाचे काम झाले नसल्याने खड्डेच खड्डे पडले. पावसाळ्याच्या विश्रांतीनंतर खड्डे मुरुम तसेच माती टाकून बुजवण्यात येत आहेत. नियम धाब्यावर बसवून नियमानुसार खड्डे बुजवताना काँग्रेस कॉम्प्रेसरने त्यातील माती काढून त्यात खडी व डांबर टाकणं आवश्यक आहे, पण त्या पद्धतीनं काम होत नाही. सध्या या खड्ड्यांमध्ये खडी व माती टाकली जाते, त्यामुळे धूळ उडून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यासाठी चक्क मुरुम आणि खडीचा वापर केला जात आहे. त्यामुळे या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांचं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचं स्पष्ट झालं. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.